मित्रांनो, आमच्या मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या गार्डनमध्ये आम्ही आलेलो आहोत. संध्याकाळच्या वेळी थोडासा काळोख होऊन गेला होता. आम्ही थोडंसं लेट पोचलो, मी आणि मिसेस. आणि बघा, हे गार्डनमध्ये वयस्कर लोक, लहान विद्यार्थी, जेंट्स, लेडीज किती छान फिरता आहेत. वॉकिंगसाठी हे स्पेशल गार्डन डिझाईन केलेलं आहे. आणि बघा, लहान लहान विद्यार्थीसुद्धा मस्त खेळतायत, बागडतायत. आमचे मीरा भाईंदर महानगरपालिकेने भरपूर असे गार्डन बनवलेले आहे. आणि इथे एक स्वामी विवेकानंद योग केंद्र आहे. इथेही बरेच मंडळी योग आसन वगैरे करतात, व्यायाम करतात. आमच्या ह्या गार्डनमध्ये बघा, प्रसिद्ध व्यक्तींचे पुतळे बनवलेले आहेत. महानगरपालिकेचे हे काम अतिशय छान आहे. कालचं संध्याकाळचं फुटेज मी हे घेतलेलं होतं. आता काळोख झालेला आहे. मस्तपैकी लाइटिंग, रोषणाई खूप सुंदर झालेली आहे. आणि आमचे लहान लहान विद्यार्थी बघा किती छान खेळतायत, बागडता आहेत. काही विद्यार्थी जुडो कराटेची प्रॅक्टिस करता आहेत. मुलींसाठी तर फार आवश्यक आहे आत्मनिर्भर होण्यासाठी. बघा, या आमच्या छोट्या लहान मुली जुडो कराट्याच्या किती सुंदर प्रॅक्टिस करत आहेत. Very good. सार्थ अभिमान वाटतो मला ह्या लहान मुलींचा. सुप्रभात मित्रांनो, मी आहे आपल्या सर्वांचा मित्र Happy Rider Adventure. आपल्या सर्वांमधील विराजित अंतरात्म्याला माझा सप्रेम नमस्कार. गुड मॉर्निंग दोस्तों, मैं हूं आप सभी का दोस्त Happy Rider Adventure. आप सभी में विराजित अंतरात्मा को मेरा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, आजचा काही गेस्ट आल्यामुळे सकाळचा ब्लॉग जो आहे आपला खूप लवकर मी जो बनवतो तो मी लवकर नाही बनवू शकलो. थोडासा पाहुणे आल्यामुळे थोडासा बोलण्यात वेळ झालेला आहे. टेरेसवर मी ब्लॉगिंग करत आहे. आता एक थोडासा आपण रिव्हर्स व्ह्यू दाखवूया. हे बघा, आमच्या टेरेसवर ही जी पाईपलाईन आहे, आमच्याकडे 2-3 प्रकारच्या पाईपलाईन आहेत. ही एक पाण्याची पाईपलाईन आहे बघा. ओव्हरहेड टाकीतलं जे पाणी आहे या पाईपलाईनद्वारे आम्हाला सप्लाय होतं आहे. आणि ही जी येलो कलरची पिवळ्या रंगाची जी पाईपलाईन आहे ही गॅसची आहे. आमच्या मीरा भाईंदर परिसरात, मुंबई, बहुतेक मुंबई परिसरामध्ये आता गॅसचं पाईपलाईन आहे. आम्हाला सिलेंडर भरायची गरज नसते किंवा रिप्लेस करायची गरज नाही. हा पिवळ्या रंगाचा जो पाईप आहे हा महानगर गॅस लिमिटेड कंपनीने प्रोव्हाइड केलेला आहे. आपल्याला पाईपद्वारा आपल्याला गॅस मिळतो. टेरेसवर आपण आलेलो आहोत आणि बघा, हे आमच्या बिल्डिंगच्या कठड्यावर आणि बिल्डिंगच्या आजूबाजूने ही पिवळ्या रंगाची पाईपलाईन आहे. ही आहे गॅस पाईपलाईन. प्रत्येकाच्या फ्लॅटला हे गॅसचं कनेक्शन मिळालेलं आहे, जेणेकरून आपल्याला आता ह्या मुंबई परिसरामध्ये पाईपलाईनद्वारे जी गॅस मिळते, प्रत्येकाच्या घरामध्ये आपल्याला पाईपद्वारा गॅस मिळतो. महानगर गॅस लिमिटेड या कंपनीद्वारे हे सप्लाय केलं जातं, त्याचा पुरवठा केला जातो, त्याचा रिपेअरिंग आणि मेंटेनन्स होतं. त्यामुळे आपल्याला आता महिन्याला किंवा अधूनमधून जो सिलेंडर बदलायला लागायचा तो बदलायला लागत नाही. गॅसचा सिलेंडर आपल्याला आता रिप्लेस करायची गरज नाही. 24 तास हा गॅस उपलब्ध आहे. एक मोठी फॅसिलिटी आम्हाला मिळालेली आहे. त्यामुळे आम्ही गॅस सिलेंडर हे रिटर्न केलेले आहेत. असं प्रत्येक फ्लॅटला हे पिवळ्या पाईपद्वारे हे गॅसचं कनेक्शन आलेलं आहे. पिवळा पाईपाचा जो कोड आहे हा गव्हर्नमेंटनेच ठरवून दिलेला आहे. येलो कलरचा जो पाईप आहे हा स्पेशली गॅस पाईपलाईनसाठीच डिझाईन केलेला आहे. हे स्टँडर्ड आहे. कोणे एकेकाळी केबल टीव्हीचं साम्राज्य होतं, केबलचं साम्राज्य होतं. कालांतराने डिशचं अमाप पीक आलं बघा. प्रत्येक फ्लॅटच्या स्वतःचं एक डिश कनेक्शन असायचं. डिश TV dish जोडलेल्या असायच्या, वेगवेगळ्या कंपन्यांच्या डिश होत्या. पण आता काळाच्या ओघात बघा, टेक्नॉलॉजी एवढी फास्ट झालेली आहे, आता डिशसुद्धा आमच्या बऱ्याच लोकांच्या निघून गेलेल्या आहेत. इंटरनेट केबलद्वारा आता आमचे TV channel चालतात. बहुतेक मुलांनी आता वायफाय कनेक्ट केलेला आहे आणि डिशचं साम्राज्यही हळूहळू गायब झालेलं आहे. एक सिंगल इंटरनेटची केबल असते, त्याच्यातनं न्यूज आपल्याला बघायला मिळतात, आपल्याला इंटरनेटसुद्धा बघायला मिळतात, एंटरटेनमेंट होते आहे, न्यूज मिळतात. त्यामुळे आता डिशमधूनही आमचं मुंबईतील पश्चिम उपनगरातील मीरा भाईंदर आमच्या टेरेसवरच मी हल्ली ब्लॉगिंग करतोय.
हे आहे आता आपण बाहेर पडलेलो आहे. काळाची गती आहे.
मॅक्झिमम आउटडोअरलाही आता ब्लॉगिंग चालू केलेली आहे. मुंबई शहरातलं उपनगर आहे आमचं मीरा भाईंदर. तसं बघितलं तर मुंबई परिसर हा सलग आहे. आता कुठल्याही दोन शहरांमध्ये अजिबात गॅप नाही, सतत वस्ती आहे, सतत इमारती आहेत. त्यामुळे दोन उपनगरांमध्ये सुद्धा आता गॅप राहिलेला नाही आहे. असे सततच कंटिन्यू वाटतात. भौगोलिकदृष्ट्या आपल्या ते वाटतात की हा वेगळा आहे, हे उपनगर वेगळं आहे, ते उपनगर वेगळं आहे. पण तसं बघितलं तर तुम्ही सतत जर आपण जर सतत चालत राहिलो तर ते एकच शहर आहे असं वाटतं.
आणि माझ्या फ्रेशर
यूट्यूबर मित्रांनो, बहिणींनो, पुन्हा मी हा विषय रिपीट करतो आहे. कृपया फ्रेशर लोकांनी खूप जास्त पैसे खर्च करू नका. ज्या वेळेला आमच्या चॅनल मॉनिटाईज होईल, व्ह्यूज खूप वाढतील, जाहिराती खूप मिळायला लागल्या की मग आपण खूप खर्च करूया कॅमेरा ॲक्सेसरीजसाठी किंवा अदर इक्विपमेंटसाठी. फक्त तुमच्याकडे जो असलेला अँड्रॉइड मोबाईल आहे त्याचाच जास्तीत जास्त वापर करा आणि अँड्रॉइड मोबाईलसोबत आलेला जो हँड्सफ्री आहे, माईक आहे, त्याच्यानेच तुम्ही व्लॉगिंग करा. हां, व्लॉगिंग करताना, व्हिडिओ बनवताना कॅमेऱ्याचा लेन्स सॉफ्ट कपड्याने म्हणजे मायक्रोफायबर क्लॉथ जो चष्म्याच्या बॉक्समध्ये मिळतो त्याच्याने तो लेन्स पुसून घ्या, जेणेकरून इमेज जी आहे आपली ब्लर होणार नाही आणि खराब होणार नाही. एवढेच पथ्य आपल्याला. मित्रांनो, नवीन वर्षाचा आपण काय संकल्प केलेला आहे कृपया शेअर करा, सर्वांना सांगा, जेणेकरून प्रत्येक व्यक्ती त्याच्यातनं काहीतरी शिकू शकेल. तुमच्याही काय कॉमेंट्स असतील, तुमच्याही काही आयडिया असतील तर तेही इतरांना शेअर करा, जेणेकरून मला त्यातनं काहीतरी ज्ञान मिळेल.